माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आमचे आता नेते मंडळी आमच्यासोबत आहेत, ज्या ज्योतिताई असतील, आमचे जिल्हा प्रमुख असतील, आमचे भाईजा असतील, आमचे अभंगराव असतील किंवा आमचे तालुका प्रमुख संपर्क, हे सगळीच मंडळी आज याच ठिकाणी आहेत. म्हणजे आमची इच्छा आहे की जे वरती आमचे नेते मंडळी जे ठरवणार आहेत की महायुती लढावी, आमची त्याला तयारी आहे, आमच्या कार्यकर्त्यांची पण तयारी आहे, परंतु योग्य निर्णय होणं गरजेचं आहे स्थानिक पातळीवरती. आणि तिथे एखादं काय पाठीपुढं असेल तर आम्ही सरकूया, परंतु कोणी कोणाला एकदमच फाट्या मारायचा प्रयत्न झाला तर मग तो विचार वेगळा होईल. पण आत्ता आमचं म्हणणं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार. एकनाथ शिंदे साहेबांचा नाद कोणी करायचा नाही हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता वेगवेगळ्या उपमा काढल्याशिवाय बोलल्याशिवाय संजय राऊतांचा दिवस जात नाही आणि तुम्हालाही करमत नाही त्यांच्याशिवाय, म्हणून हे त्याचं चालू आहे. हे बघा, आता मी इथं आलेलो आहे कार्यक्रमाला, जे काय नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्याचं काम आमचं चालू आहे आणि ते काम आम्ही सरकारच्या माध्यमातून करतोय. पंचनामे चालू आहेत, पंचनामे झाल्यानंतर ते सुरू होतील, कारण अतिवृष्टी ही कोणाच्या हातामध्ये काय राहिलेली नाही आहे. तो निसर्ग कधी काय करेल हे सांगू शकत नाही. आता हे जे काय स्वागत केलेलं आहे ते आम्ही इथं आल्यानंतर, मंत्री झाल्यानंतर पहिलीच वेळ इथं मी आलेलो आहे आणि त्याच्यामुळे आमच्या ताईने, आमच्या जिल्हा प्रमुख ह्या सगळ्याच मंडळींनी जे स्वागत केले ते केले, त्याबद्दल काय दुमत नाही. आता ऑपरेशन सिंदूर पंतप्रधानांनी आपल्या मिलिटरीने राबवलं, त्याच्यामध्ये चुकीचं काय आहे? आणि मग जर बदला घेण्याचं काम जर आपल्या पंतप्रधान आणि मिलिटरीच्या मंडळीने जर केलं असेल तर उलटं ह्या मंडळींनी त्यांचे शुभेच्छा द्यायला गरजेचं होतं, परंतु जर विरोध नाही करणार तर विरोधक कसे असू शकतात? ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू. मोठा माणूस आहे आपले छगन भुजबळ साहेब, जर असं बोललं असेल तर ते बोलू नये असं आम्ही त्यांना सांगू शकतो, परंतु हे वादविवाद न करता हे आरक्षण संपायला पाहिजे. आता कुणबी समाजाची मंडळी मला वाटतं हे आणणार आहेत, मोर्चा मुंबईला आणणार, त्यांची तयारी चालू आहे. आता ह्याच्या अगोदर मराठा समाजाचा झाला, मग नंतर आणखीन कुठल्या समाजाचा होतोय का माहिती नाही. ह्याच्यापेक्षा जे काय आम्ही सरकार बसलेलो आहोत हे तुम्हाला देणारे बसलेलो आहोत, घेणारे नाही आहे. आणि त्यासाठी सगळ्या समाजाला समान न्याय हक्क देऊन आम्ही वादविवाद लावणार नाही आणि आम्ही योग्य रीतीने ह्या आरक्षणाला सामोरं जातो. परंतु ओबीसीला आत्महत्या करण्याचं काय कारण येत नाही आहे, कारण ऑलरेडी ओबीसीना आरक्षण मिळालेलं आहे, दिलेलं आहे. मग त्यांना नोकरीमध्ये आहे, शिक्षणामध्ये आहे, राजकारणामध्ये आहे, सगळ्यामध्ये आहे की बाबा मराठ्यांनी जर कोणी केली तर आपण ते समजू शकतो की आम्हाला मिळतच नाही, मिळणार आहे का नाही, कधी होणार का, हा भाग आहे. पण ओबीसीला ऑलरेडी दिलेलं आहे आणि ते आरक्षण चालू आहे. हा ज्या वेळेला तुमचं आरक्षण कमी होईल किंवा तुमच्यावर काय अन्याय अत्याचार होईल त्यावेळेला एखादी आत्महत्या झाली किंवा काय तर आपण समजू शकतो. पण आता ह्याला कारण काय हे शोधणं गरजेचं आहे की बाबा तुम्हाला कारण काय आहे आत्महत्या करण्याचं, ह्याचं पण शोध. आता प्रत्येकजण वेगवेगळ्या कारणाने बोलत असतो. सरकारची जबाबदारी आहे आणि ते आमचे मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री आणि आम्ही मंत्रिमंडळ, आम्ही सगळे मंडळी ह्या काळजीमध्ये आहोत की कोणाचंही नुकसान न होता, मग भले कुणबी समाजाचं असेल त्यांचं नुकसान न होता मराठ्यांना द्यावं, आदिवासींचं नुकसान न होता धनगर समाज किंवा हे काही इतर समाज आहेत त्यांना द्यावं, आम्हाला त्याबद्दल नाही आहे. कुठल्याही समाजाचं अडचण करून आम्हाला दुसऱ्याला दे देऊ नये हे आमचं म्हणणं आहे. ठीक आहे, जितेंद्र आव्हाड काय बोलतोय किंवा काय करतोय ह्याच्यापेक्षा जे पूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते अजून चालू आहे. आणि आत्ता जे काय देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवा जे काय सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅजेट आणि सातारा औंध गॅजेट हे आत्ता जे काय ते काढतायत त्यातून जे काय असेल ते आम्ही काही वेगळं सांगतो वेगळं मागतो अशातला भाग नाही. आमची हीच मागणी आहे, इतर कोणावरतीही अन्याय न होता हे मिळावं हे प्रत्येकाची.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.